सभापती महोदय, सन्मान्य सदस्य अमित गोरखे यांनी मानधनाचा विषय त्या ठिकाणी उपस्थित केला. कलावंतांचं मानधन त्यांना वेळेत मिळणं, ते मिळण्यासाठीची प्रतिबद्धता असणं ही शासनाची कटिबद्धता आहे. पण त्यांनी शिराळा तालुक्यातील 100 कलावंतांचा संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केला आणि सभापती महोदय, 105 लाभार्थ्यांपैकी 82 लाभार्थ्यांना डीबीटीद्वारे मानधन दरमहा दिले जाते. ज्या 23 लोकांना व्हेरिफिकेशन आधारचं न झाल्यामुळे मानधन मिळालं नाही, त्याची कारवाई जिल्हा प्रशासन स्तरावर चालू आहे. तर कोणाचंही मानधन अडवणं शिराळा असो व राज्यातील ही आपली भूमिका नाही, पण डीबीटीला जाताना आधारचं व्हेरिफिकेशन मात्र कंपल्सरी आहे. आणि कलाकारांना सुद्धा सुविधा व्हावी म्हणजे आपल्या सरकार या पोर्टलवर त्यांना अर्ज करता येतो, ती सुविधा आपण केली आहे. कलाकारांच्या घरांच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित झाला आणि म्हाडाच्या गृहयोजनेमध्ये सद्यस्थितीत कलाकारांना 2% जागा राखीव आहेत. त्या सर्वच शासकीय गृहयोजनांमध्ये कलाकारांना राखीव कोटा वाढवावा या संदर्भातली नस्ती आणि प्रस्ताव गृहनिर्माण विभागात 4 जूनलाच पाठवलाय, त्याचा आपण पाठपुरावा करतोय. सभापती महोदय.